ओम नमो भगवते वासुदेवाय. सार्थ सुबोध ज्ञानेश्वरी लेखन आणि वाचन सौ Manisha Bhaskar Abhyankar, Maharashtra, Miraj 416410. अध्याय तिसरा, कर्मयोग. परधर्म भयावह आहे, भाग दुसरा. ओव्या आहेत 223 ते 229. स्वधर्माचरण करणं कसं श्रेयस्कर आहे ते ज्ञानदेव स्पष्ट करून सांगत आहेत. मागच्या भागात आपण एक दृष्टांत पाहिला होता, आता उरलेले दृष्टांत बघायचे आहेत.
तरी लोकांची धवळारे देखोनिया मनोहरे, असते आपुली तणारे मोडावी केवी.
दुसऱ्यांची सुंदर चुनेगच्ची घरे पाहून आपल्या असलेल्या गवताच्या झोपड्या कशा मोडून टाकाव्यात?
हे असो वनिता आपुली कुरूप जरी जाहली, तरी भोगिता तेची भली जिया परी.
हे असू दे, आपली बायको जरी रूपाने वाईट असली तरी ज्याप्रमाणे तिच्याबरोबर संसार करावा हे चांगले.
तेवी आवडे तैसा साकडू, आचरता जरी दुवाडू, तरी स्वधर्मुची सुरवाडू पारत्रिकीचा.
त्याप्रमाणे वाटेल तसा अडचणीचा प्रसंग आला अथवा आचरण्यास त्रास पडला तरी आपला धर्मच परलोकी सुख देणारा आहे.
हागा साखर आणि दूध हे गौल्य कीर प्रसिद्ध, परी कृमिदोषी विरुद्ध घेपे केवी.
बाबा, साखर आणि दूध हे पदार्थ गोड आहेत हे उघड आहे, पण जंताच्या रोगात त्यांचा परिणाम वाईट होत असल्यामुळे ज्यांना तो रोग आहे त्यांनी ते पदार्थ कसे सेवन करावेत?
ऐसे निही जरी सेवी जेल, तरी ते आळुकीची उरेल, जे ते परिणामी पथ्य नव्हेल धनुर्धरा.
असे असूनही जर त्यांचे सेवन केले तर सेवन करणाऱ्याचा तो आग्रहच उरेल, कारण अर्जुना त्याचे ते करणे परिणामी हितकर होणार नाही.
म्हणून आणि कांसी जे विहित आणि आपण पेय अनुचित, ते नाचरावे जरी हित विचारीजे.
म्हणून दुसऱ्यांना जे विहित पण आपणा जे अकरणीय म्हणून ठरलेले आहे ते हिताचा विचार करून पाहिले तर आचरण करू नये हेच बरे.
या स्वधर्माते अनुष्ठित वेचू होईल जीवित, तोही निकावर उभयता दिसत असे.
फार काय, आपल्या धर्माचे आचरण करीत असता प्राण जरी खर्ची पडले तरीही इहपरलोकीच्या दृष्टीने तो धर्म चांगलाच आहे. भगवंतांनी सांगितलं की स्वधर्माचरणच श्रेयस्कर आहे, पण आपला धर्म जरी कठीण असला तरी सुद्धा दुसऱ्याच्या धर्माचा स्वीकार करू नये. ती गोष्ट ज्ञानदेव दृष्टांताने स्पष्ट करत आहेत. दुसऱ्याचा धर्म चांगला म्हणून आचरणे म्हणजे दुसऱ्यांची चुनेगच्ची घरे पाहून आपली गवताची झोपडी मोडून टाकण्यासारखं आहे.
चुनेगच्ची घरे बांधता येत नाहीत व असलेला आसराही सोडून दिला तर त्या मनुष्याच्या पदरात काय पडेल? शेवटी निराधारपणे आकाशाच्या छायेत संसार थाटण्याची वेळ नाही का येणार? आपली पत्नी कुरूप जरी असली तरी संसार तिच्याबरोबरच केला पाहिजे. ज्ञानदेवांना या उपमेतून शीलरक्षणाचे किती महत्व वाटत होते ते कळून येतं. दूध आणि साखर हे पदार्थ गोड आहेत, पण कृमिदोष असेल तर या पदार्थांचे सेवन करता येणार नाही, कारण अशा वेळी ते पदार्थ खाल्ले तर प्रकृतीला हानिकारकच सिद्ध होतील. तेव्हा इतरांना जे विहित आहे पण आपणास जर ते विहित नसेल तर त्याचं आचरण करू नये. स्वधर्माचे आचरण करत असता मृत्यू आला तरी चालेल, पण परधर्माचा स्वीकार करू नये. निष्कामपणे कर्मयोगाचे आचरण करत असता स्वधर्माने वागण्यामुळे निष्कामत्व, निर्ममत्व, निस्त्रैगुण्य इत्यादी मोक्षसाधक गुण वाढीस लागत असतात. पण परधर्म स्वीकारण्यात हा मुख्य हेतूच पूर्णपणे विरून जातो. स्वधर्माचा त्याग करून परधर्म जो आचरतो त्याचे हे कृत्य निर्हेतुक, निष्काम असू शकणार नाही. मग त्याला निर्द्वंद्वत्व कसं साध्य होणार? तो लोभाने किंवा मोहानेच परधर्माचा स्वीकार करणार. काम, लोभ व मोह यांना तर गीतेने नरकाचा दरवाजा म्हटलेला आहे. अर्जुनाच्या क्षत्रिय वृत्तीप्रमाणे धर्मयुद्ध करणे हा त्याचा स्वधर्म होता आणि तो स्वधर्माचा त्याग करून कर्मसन्यास करू इच्छित होता. असा स्वधर्माचा त्याग योग्य नाही असं भगवंतांचं अर्जुनाला सांगणं आहे. तेव्हा आगा स्वधर्मू हा आपुला जरी का कठीणू जाहला तरी हाची अनुष्ठीला भला देखे, हेच योग्य होय. आता काही वेळा मनुष्याला परधर्म स्वीकारण्याची बुद्धी होते, त्याला कारण काय आहे अशी अर्जुना शंका विचारणार आहे. तो भाग आपण उद्या पाहू.